माझ्यासोबत लग्न कर, जर लग्न केलं नाही तर तुझे व माझे काही फोटो आहेत ते तुझ्या घरी दाखवेन, तुला बदनाम करेन अशी धमकी तरुणानं दिली. ती इतकी घाबरली की हे वाचताच तिनं आपली जीवनयात्रा संपवली. तरुणीचं नाव कल्याणी वायाळ असून या प्रकरणी मृत कल्याणी वायाळ हिची मोठी बहीण प्रतीक्षा वायाळ हिनं दिलेल्या तक्रारीनुसार तिची बहीण ही बी फार्मसीच्या तिसऱ्या वर्षात शहरात शिकत होती. ती ग्रीव्ज कॉलनी N7 येथील एका रूमवर तिच्या मैत्रिणीसोबत राहत होती. 30 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास प्रतीक्षाला कल्याणीच्या रूमवरील मैत्रिणींनी कॉल केला आणि तिची तब्येत खराब आहे, तुम्ही लवकर या असं सांगितलं. प्रतीक्षा वायाळ यांनी कल्याणीच्या फोनवर कॉल केला असता पोलिसांनी तिचे जीवन संपले असल्याचं सांगितले. कल्याणी वायाळ हिची सूरज मोरे याच्यासोबत 4 ते 5 वर्षापासून मैत्री होती. सूरज हा छत्रपती संभाजीनगरला असताना त्याची कल्याणीसोबत ओळख झाली होती. सूरज तिला लग्नासाठी मागे लागला होता. माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर तुझी बदनामी करीन अशी धमकी देत होता. या मानसिक छळामुळे कल्याणीनं जीवन संपवल्याची माहिती तक्रारीत समोर आली आहे. 15 दिवसापूर्वी कल्याणी ही सावरगाव तालुका मंठा इथं आली होती. कल्याणी ही त्रस्त दिसत असल्यानं प्रतीक्षा हिनं तिला काही त्रास आहे का अशी विचारणा केली. कल्याणी हिनं बऱ्याच वेळेला नंतर मोठ्या बहिणीसमोर तिची व्यथा मांडली. तिची ओळख सूरज मोरे याच्याशी 4 ते 5 वर्षापासून होती. सूरज नेहमीच फोन करतो, माझ्यासोबत का बोलत नाहीस, तुझ्यासोबत लग्न करायचंय, तू लग्न केलं नाही तर तुझे माझे फोटो तुझ्या घरच्यांना पाठवून तुझी बदनामी करेन अशी धमकी दिल्याचं तिनं सांगितले. कल्याणीनं प्रतीक्षेला सर्व त्रासाबाबत सांगून, दीदी आईबाबांना कळालं तर खूप त्रास होईल, मी रक्षाबंधनापर्यंत छत्रपती संभाजीनगर इथं राहते, त्यानंतर गावातच राहीन असं सांगितलं. दरम्यान कल्याणी हिला त्रास देऊ नको हे प्रतीक्षा व तिचे पती अभिषेक काकडे यांनी सूरज मोरे याला भेटून समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सूरज मोरे यानं प्रतीक्षा हिचा पती अभिषेक काकडे यालाही अरेरावीची भाषा वापरून तिथून निघून गेला. या प्रकरणी सूरज मोरेच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.